त्यांनी आम्हाला स्टेटसला व्ह्यूज लावायला सांगितले होते. 50 व्ह्यूज झाल्यानंतर ते गिफ्ट देणार होते. आमचे सगळ्यांचे 50 व्ह्यूजपेक्षा जास्त झाले. 2-3 तास झाला आम्ही इथे उभं आहे. त्यांनी चक्क आमची फसवणूक केली आहे.
ज्वेलर्सच्या बाहेर महिलांची गर्दी पाहताय ना, नक्कीच काहीतरी ऑफर असल्याशिवाय एवढी गर्दी होणार नाही. बरं, ऑफरही भारीच आहे, पण आता अशी ऑफर देणं या दुकानदाराच्या अंगलट आलंय. Satara तल्या या घटनेची सध्या सगळीकडे चर्चा आहे. त्याचं घडलं असं की Satara शहरातील गुरुवारपेठ परिसरात एका ज्वेलरी दुकानदारानं ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी सोशल मीडियाचा वापर केला. त्यानं सोशल मीडियावर अनोखी जाहिरात केली. त्यात दुकानाचं इंस्टाग्राम पेज हे फॉलो करा आणि दुकानाच्या जाहिरातीची इमेज स्वतःच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर ठेवून त्याला 50 व्ह्यूज मिळाल्याचा पुरावा द्या, तर 1 ग्राम फार्मिंग ज्वेलरी मोफत देणार अशी ऑफर दिली. आणि त्यानंतर काय घडलं ते पहा.
22 सप्टेंबर 1 Gram Jeweller Shweta jewellers यांनी आम्हाला 22 सप्टेंबरला इथे बोलवलं होतं 1 ग्रॅमचं. मग ते आम्हाला गिफ्ट देणार होते. त्यांनी आम्हाला स्टेटसला व्ह्यूज लावायला सांगितले होते. 50 व्ह्यूज झाल्यानंतर ते गिफ्ट देणार होते. आमचे सगळ्यांचे 50 व्ह्यूजपेक्षा जास्त झाले. आम्ही त्यांना व्हॉट्सअपला मेसेज पण केला. त्यांनी आम्हाला या टायमिंगला बोलवले, स्क्रीनशॉट घेऊन या मॅडम आणि तुमचा गिफ्ट घेऊन जावा. आम्ही सगळे स्क्रीनशॉट घेऊन आलेलो आहे, तरी पण त्यांनी आम्हाला दुकान बंद केलंय. आम्ही इथे बरेच तास झालं, 2-3 तास झाला आम्ही इथे उभं आहे आणि ते इकडे अवेलेबल नाहीये. त्यांनी चक्क आमची फसवणूक केली आहे. सकाळपासून आम्ही त्यांना कॉलही करतोय, ते आमचे कॉल सुद्धा रिसीव्ह करत नाहीये. एवढ्या महिला आम्ही सगळे गाडी भाडं आम्ही घालवून आलेलो आहे. त्यांनी आम्हाला कमीत कमी गाडी भाडं तरी द्यावं, असं नाही ना. असेल तर तुम्ही हो म्हणावं, एखाद्याची फसवणूक एवढी करू नये. एवढ्या बायका आल्यात, निम्म्या बायका यातल्या परत गेलेल्या आहेत.
पुण्यावरून आले, त्यांनी ऑफर ठेवलेली 1 ग्रॅमचं. लोक बोलले स्टेटसला ठेवा. 50 लोकांनी बघितले आणि त्याचा स्क्रीनशॉट काढून आम्हाला सलग 2 दिवस पाठवा. मग ते आम्ही आता स्क्रीनशॉट त्यांना स्वतः व्हॉट्सअपला पाठवलेला आहे. त्यांनी आता दुकान बंद केले, VC लेडीजला दिले वाटतं. म्हणजे ऑफर ठेवली, 1000 रुपये द्यायचे त्यांना भेट.
बंद केला त्यांनी आणि ते पण 1 ग्राम मधलं दिलेलं नाहीये. शॉप पण तुम्ही बघू शकता, शॉपला कुलूप आहे आतमध्ये सगळ्या लेडीज उभे आहेत.
आणि आतमध्ये बसलेले आहेत लोक.
गुरुवारपेठ गुरु अलंकार अपार्टमेंटमधील श्वेता 1 ग्रॅम गोल्ड ज्वेलरी या दुकानाचे मालक अण्णा शिवाजी मगर व त्यांचे मॅनेजर ज्ञानेश्वर औदुंबर गोरे यांनी एक त्यांचं नवीन ज्वेलर्स शॉप ओपन केलं होतं ऑगस्ट महिन्यामध्ये आणि त्याच्या जाहिरातीसाठी म्हणून त्यांनी एक त्यांच्या दुकानाचे जे स्टेटस व्हॉट्सॲपवर ठेवील आणि ते प्रथम पहिले जे 1000 महिला असतील जे 2 दिवस कंटिन्यू स्टेटस ठेवतील आणि ज्यांना कमीत कमी 50 व्ह्यूज मिळतील, तर अशांना ते एक फार्मिंग ज्वेलरी 1 ग्रॅमचं फार्मिंग ज्वेलरी गिफ्ट हे दसरा सणानिमित्त 22/9/2025 रोजी देणार होते. आणि त्या अनुषंगाने त्यांनी एक स्कीम तशी राबवली होती आणि ती स्कीम राबवलेली असताना त्यांनी त्यांच्या दुकानाच्या बाहेर 22/9/2019 रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास ते ज्यांनी ज्यांनी 2 दिवस स्टेटस ठेवले आणि ते गिफ्ट घेण्यासाठी तिथं महिला जमलेल्या होत्या, त्यांच्याकडून पूर्ण रस्ता ब्लॉक झाला होता आणि वाहतुकीस असा रहदारीचा अडथळा निर्माण झाला होता. त्यामुळे सदर ठिकाणी पोलिसांनी जाऊन बघितलं असता तर ह्यांनी कोणत्याही प्रकारचं कोणतंही असं नियोजन न करता जे दुकानाचे मालक अण्णा शिवाजी मगर व ज्ञानेश्वर औदुंबर गोरे यांनी नियोजन न केल्यामुळे वाहतुकीचा अडथळा झाला आणि त्यामुळे खूप वाहतूक कोंडी निर्माण झाली. त्याबद्दल त्यांच्यावर भारतीय न्यायसंहिता कलम 126(2) अन्वये Satara शहर पोलीस ठाण्यामध्ये काल रोजी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि यामध्ये की ते महिलांची कोणत्याही प्रकारची फसवणूक झाली अशा पद्धतीने कोणत्याही Satara शहर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार नाही आहे.
पहिल्या येणाऱ्या 1000 महिलांना गिफ्ट मिळणार अशी जाहिरात होती, पण ऐनवेळी या परिसरात महिलांची गर्दी वाढली. या परिसरात मोठी वाहतूक कोंडी झाली. या योजनेची कोणतीही माहिती पोलीस स्टेशनला न दिल्यामुळं ही Satara शहर पोलिसांनी घटनास्थळी येऊन संबंधित दुकान मालकाला ताब्यात घेतलं. या प्रकरणात पोलीस प्रशासनाला कोणतीही माहिती न देता रस्त्यावर वाहतूक कोंडी केल्याप्रकरणी मालकासह 2 जणांवर Satara शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. मात्र या प्रकरणात कोणीही फसवणूक झाल्याची तक्रार ही पोलीस स्टेशनला दिली नसल्याचं स्पष्टीकरण यावेळी पोलिसांकडून देण्यात आलं. Bureau report, lokmat.com.